ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. जनता दलाचे नेते भारताचे पंतप्रधान माननीय विश्वनाथ प्रताप सिंगजी यांनी 7 ऑगस्ट 1990ला ओबीसींसाठी मंडल आयोग लागू करून एक नवीन पर्वाची सुरुवात ओबीसींसाठी करून दिलेली आहे. त्यांनी आपले पंतप्रधान पद पणाला लावले आणि हा ओबीसीसाठी असलेला मंडल आयोग लागू केला. त्यामुळे त्यांना पाठिंबा देणारा जो भारतीय जनता पार्टीचा पक्ष होता, त्या पक्षानं आपलं पाठबळ पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे त्यांचे सरकार कोसळले. या ओबीसी मसीहा विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या जयंतीस जन्मदिनास विनम्र अभिवादन. सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था संस्थापक, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद उपाध्यक्ष यांच्या वतीने विनम्र अभिवादन, हार्दिक शुभेच्छा. विश्वनाथ प्रताप सिंह यांचा जन्म 24 जून 1931 रोजी उत्तर प्रदेशातील इलाहाबाद, आता प्रयागराज जिल्ह्यात झाला आहे. त्यांचा जन्मदिवस 24 जून 2025 रोजी 94वा जयंती दिवस म्हणून पाळला गेला. ते भारताचे सातवे पंतप्रधान होते आणि 1989 ते 1990 या काळात त्यांनी पद भूषवलं. त्यांचं राजकारण हे सामान्य समाजन्याय आणि भ्रष्टाचाराविरोधी लढ्यामुळे विशेष लक्षवेधी ठरलं. त्यांनी मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करून मागासवर्गीयांना आरक्षणाचा अधिकार दिला. हाच निर्णय त्यांच्या कार्यकाळातील सर्वात वादग्रस्त पण ऐतिहासिक निर्णय ठरला. ते काँग्रेस पक्षात होते, पण भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा दिला आणि जनमोर्चा स्थापून नंतर जनता दल तयार केलं. बोफोर्स घोटाळ्याविरोधात त्यांनी घेतलेली भूमिका खूप चर्चेत राहिली. त्यांची राजकीय भूमिका जितकी कठोर होती, तितकीच त्यांची वैयक्तिक जीवनशैली साधी आणि विचारप्रवण होती. त्यांनी वेळोवेळी राजकारणात नैतिक आणि मूल्यांचं महत्त्व अधोरेखित केलं.